11 माशी का 12 माशी, इथं 12 माशी 11 माशीचा सवाल नाही. इथं मराठ्याला आरक्षण पाहिजे. आणि नितेश राणे कोंबडी चोर, तुझा बाप कोंबडी चोर, तू पण कोंबडी चोर, तुझी अवकातच नाही आमच्यावर बोलायची. सगळ्या मराठ्याला फक्त आरक्षण पाहिजे आणि आरक्षण घेतल्याशिवाय, ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबईतून घरला जाणार नाहीत, म्हणजे जाणार नाही.
पण तुम्ही नितेश राणेंबद्दल बोलताय, इकडे गुणरत्न सदावर्ते कोर्टात गेले की आता याची परवानगी रद्द करा.
गुणरत्न सदावर्ते म्हणजे त्याची बोलण्याची, त्याच्यावर आमची बोलण्याची म्हणजे त्याची लायकीच नाही आम्ही त्याच्यावर बोलावं. की त्याच्यासाठी आमच्या बार्शीकरांनी एक हाल्या आणलाय लावायला त्याला. तुमच्याकडचं त्यांच्या घराचा ऍड्रेस असेल, पत्ता असेल तर आम्हाला द्या, ते हाल्या न्यायचं तिथं लावायला त्याच्यावर.
सरकारने त्यांना सुरक्षा दिली.
हा.
सरकारने सुरक्षा दिली.
सरकारनं त्याला किती बी सुरक्षा देऊ दे, फक्त तुम्ही आम्हाला एक ऍड्रेस सांगा त्याचा. सरकार किती बी, आता ही सुरक्षा काय सरकारची? सगळे उभारलेत लिवन सरकारच्या ह्या पोलीस बांधवाला आणि.